चला, आज आलो होतो आम्ही बाजारात. बाजारातून आत्मा भाज्या वगैरे घेतल्यात. आता आम्ही बघतोय सुगडे वगैरे.
टमाटा घ्या.
आता संक्रांतीची खरेदी.
ओ ताई, टमाटा घ्या दहा रुपये.
नको, घेतलेत,
कोथंबीर देऊ दहा रुपये घ्या. ए बाय, कोथंबीर दहा रुपये गावठी
घेऊन आलो तो.
कांदे कसे?
आहे. शंभरला अडीच, चाळीस रुपये.
बाप,
फोटो काय चालले? ते दाखवतात आपलं मार्केट कसं आहे.
फोटो नाही हो. हा, मार्केट
ते नातेवाईक असतील कोण. माझ्या नवऱ्याची बहीण पण मला बोलते, तू बाजारात जातो जाते ना, मला एकदा व्हिडिओ कॉल कर.
व्हिडिओ कॉल नाही हो, आम्ही ब्लॉग बनवतोय. त्या बोलतात की दाखवतच त्यांना ते त्यांना, पण नाही, मी ब्लॉग बनवते. मग आता आपले काय राहिलं, सुगडच ना. खूप उशीर झाला असेल घरी.
मेहंदी घ्यायची का?
तर हा बघ एखादा फोन मेहंदीचा.
जेवला का तुम्ही?
मी हा जेवलेली आहे.
तुला घेतली ती
हे ना पन्नास ला हा खायला घेतलं.
पन्नासला.
चला, कधीतरी म्हटलं चला काहीतरी.
सुगडी घेतली का?
नाही ते घ्यायचंय.
हा, मग ती बंद करा आता.
बघा इथं आमच्या इथं बाजार. अजून ते फुलवाले वगैरे गजरेवाले नाही बसले ना, गजरेवाले वगैरे इथे बसले. अहो इकडे आहे ना आपल्याला जायचं. त्या गजरेवाले वगैरे बसलेत ना. हो, कुठे आहेत ते सुगडे? हा चला.
मला गेलात ना फुलवाला आहे.
हा आता झालं मेहंदीचं कोण आणि हे घ्यायचं आपलं. मग बाकीची झाली आपली आता खरेदी. झालं आमचा इथे वडाच्या झाडाचा बाजार. इथे पण आता सगळे वस्तू आल्यात.
पन्नास रुपये
किती छान आहेत, मस्त आहेत फुलं.
द्या.
सगळे मिक्स घेणार आहेत का?
गुलाबाचे मिक्स द्या सगळे. हा.
सगळे मिक्स छान आहेत. हार पण मस्त.
हा, तरी खाली उतरल्यावर हे होतं.
चला बघा आमची पूनमची मम्मी आणि आम्ही आलोत बाजार, संक्रांतीचा बाजार केलाय. कधी आलो होतो आम्ही? एक वाजता, एक वीसला आलो होतो.
हो.
आता चारला घरी चाललो. एवढी सगळी खरेदी केली. आता परत नाही यायचं. आता असंच ज्वारीचं कणीस वगैरे राहिले ते ऊस ते नंतर आता आम्ही कोणाकोण तरी घेऊ. आणि शेंगा आहेत माझ्याकडे भुईमुगाच्या.
ते मग काय एवढं म्हणजे विशेष ते नाही. ज्वारीचं कणीस, ऊस आणि गव्हाच्या ओंब्या, अजून काय बोरं, बोरं मेन राहिले.
बोर.
थोडी थोडी आम्ही काय मेहंदी हे ते, तरी बांगड्या नाही, कानातले घेतले, बरंच काय काय घेतलं फटाफटा. भरपूर पैसे गेले, सगळे पाकिट खाली करून चालले. <laughs> आलं तर खूपच म्हणजे खरेदी केली. आणि यायला म्हणजे असं लगेच आपल्याला होत नाही ना, इकडे लांब पडता बाजार आम्हाला थोडा.
वर्षाचा सण.
हो, वर्षाचा सण, केली खरेदी. तर चला आता घरी जाते, घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ते.
आ.
तर हे बघा आली मी आता घरी. तर हे बघा एवढी संत्री पंचवीस रुपयाची, एक किलोच्या एक एक दोन किलो भरते, पंचवीस रुपयाला दिले ते. बघा कसले पिवळे पिवळे संत्री मस्त, ते खूप छान आहेत. एवढीच नाही, अजून एवढीच पिशवी माझ्यासोबत आलत्या ना त्यांनी, त्यांना एवढी आणि मला एवढी दिली. आणि हे पालक दहा रुपये, टोमॅटो दहा रुपये पण होते, पण मी घेतले तीस रुपये किलोने. अजून भेंडी, हे गाजर वीस रुपये किलो, आमच्या पनवेलमध्ये स्वस्त आहे भाज्या. आणि हा ट्रे घेतला मी पन्नासला. आणि वांगी चाळीस रुपये किलो, खूप छान आहे तो. आणि हे अद्रक तीस रुपये अर्धा. आणि मी हे जास्त घेतलं. हे वालाचे शेंगा आमच्याकडे बोलतात, पावटा, तो वीस रुपये. आणि हे एवढे हे घेतले, काय ते हरभरे, वल्ला हरभरा घेतला सत्तर रुपयाचे दोन किलो बटाटे. तर बघा आमच्या इथं पनवेलमधल्या ह्या भाज्या कसा भाव आहे, स्वस्त आहेत का महाग स्वस्त आहेत, नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढा हरभरा आणला आहे मी ऐंशी रुपयाचा, दोघीमध्ये आणला आहे, अजून एक जणीला आणि मला, असं मी दोघींमध्ये घेतलं आहे आठ जुड्या. त्यांनी पाच सांगितलं होतं पण आम्ही चार चारच घेतले. आणि काय बघा कोथिंबीर दहा, शापू दहा दहाला मी दोन जुड्या घेतल्या, पालक पण दहाला. आणि हे दोन जुड्या घेतल्या कोथिंबीरच्या. आणि हे माठाची भाजी, आमच्या घरात एकच जणाला, माझ्या मिस्टरांना आवडते ही भाजी, एक दहा रुपयाला जुडी घेतली. अजून हे मुळा वीस रुपयाचे तीन. अजून काय हे काय घेतलं, ॲपल, ॲपल. आणि तर संत्री पण पडले एवढी संत्री दिलेत त्याने वीस रुपयाची, नाही सॉरी पंचवीसचे. अजून मी माझ्यासाठी आता खास संक्रांतीसाठी आता मी थोडीशी शॉपिंग केली. हे बघा सोफ्यावरची कवर घेतले, कसे डिझाईन वगैरे बघा, साईडची अशी डिझाईन आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा आहे कलर. असं असं घेतले. आणि नंतर असे मी मला पहिले आम्ही लहानपणी असं आमच्या गावाकडे ह्याला बॉबे बोलायचे, तर ते एक पाकिट खूप दिवसातून मी घेतलं. नंतर तीळ घेतले, अजून हे जिरा बटर घेतले, ते पण आम्ही खात नाही, पण खूप दिवसातून म्हटलं चला मला आवडतं. आणि असे मी माझ्यासाठी असे मी कानातले घेतले. तर कसे आता. आणि आपले छोटीसे म्हणजे असं टिकलेस पाकिट वगैरे घेतले, टिकलेस पाकिट घेतले दोन. पुन्हा नेल पॉलिश घेतली शंभरची, कारण साधी घेतली तर मला खाज येते, ॲलर्जी, म्हणून चांगल्यातली घेतली. आणि एक मेहंदीचा कोन मला तसंच दिला दुकानवाल्याने. तर झाली माझी एवढी शॉपिंग. तर सकाळी आम्ही गेलेलो, सकाळी नाही दुपारी एकला एक वीसला गेलतो, आता चार वाजून गेले, चार वीस झाले, आत्ताशी आलोच घरी. आणि हा सुगडे पण घेतले संक्रांतीला. तर आता झाले संक्रांतीची शॉपिंग, थोडंसं राहिलं ते नंतर घेणार. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.